हे अडीचशे रुपये.
ओके.
ही सुद्धा व्हरायटी बसेल तुम्हाला अडीचशे रुपये विथ विथ ब्लाऊज.
एकदम.
हे बसेल सव्वा तीनशे रुपये, फक्त फोर एटी फाईव्ह. ही फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला बसते. पाचशे पंच्याहत्तर रुपये विथ ब्लाऊज पीस साडी आहे. ह्याच्यामध्ये विदाऊट वर्क आहे ती पाचशे पंच्याहत्तर, विथ वर्क आहे ती साडेसातशे रुपये.
ओके.
साडेआठशे ते हजार ही रेंज ह्याच्यामध्ये तुम्हाला बसेल.
वा.
रेंज आहे ही वन झिरो सेवन फाईव्ह फक्त.
ओके.
छान व्हरायटी आहे ही, फक्त आणि फक्त पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये.
वाव.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाच व्लॉग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास लग्न सराईसाठीचा व्हिडिओ.
अमाऊंट त्याची भरपूर आहे, तीन साडेतीन लाख अमाऊंट आहे.
आजचा आपला व्हिडिओ असणार आहे नितीन वस्त्र निकेतन तुळशीबागमधला.
त्याच्यात ते आता ते किती, हा ते आता किती देतात बघ.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खास लग्न बस्त्यासाठीच्या सर्व साड्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
हां हां.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार नमस्कार. पुन्हा एकदा सर्व ग्राहकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. पौष महिना आहे, पुढे भरपूर अशा लग्नाच्या तारखा आहेत. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून हे पाच महिने पूर्णपणे लग्नाच्या भरपूर तारखा आहेत. त्यानिमित्ताने आजचा हा जो व्हिडिओ आहे हा फक्त आणि फक्त देण्या घेण्याच्या साड्या ह्या हिशोबाने आजचा हा व्हिडिओ असणार आहे. भारीतल्या साड्या हा कन्सेप्ट आहेच आपल्याकडे, तो विषय नाही आहे. म्हणजे नवरी मुलीच्या साड्या, वेडिंग साडीज किंवा ब्रायडल साडीज म्हणून म्हणतात ते. परंतु आज फक्त देणे घेण्याच्या हिशोबाने मी जे काय व्हरायटी दाखवतोय ते आपण पहिल्या प्रथम पाहून घेऊ आणि मग बाकी तुम्हाला लागलं लग्नाच्या वगैरे तर नक्कीच घ्यायला या.
आ,
रेंज आहे आपल्याकडे अडीचशे रुपये. त्यापेक्षा कमीतली आहे, पण ती फक्त प्रिंटेड एक सिंथेटिक आयटम येतो, पण तो विशेष आम्ही विकत नाही.
ओके. बरोबर आहे.
आता ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी क्वांटिटी बेसवरती रेट आहे अडीचशे रुपये. अडीचशे रुपये विथ ब्लाऊज साडी आहे. याच्यामध्ये सेम कॉपी आज मार्केटला चाललेली आहे, सेम डिझाईन ह्या येत आहेत, फक्त कापड थोडं हलके येत आहे आणि सिल्कचं जे फिनिश आहे म्हणजे शायनी फिनिश आहे ते फिनिश नसून डल फिनिश आहे.
ओके.
ती साडी तुम्हाला दोनशे वीस रुपयाला बसते, फक्त ते क्वालिटी मीटर कटही कमी येतो, तर तसं आपण ठेवत नाही आहे.
ओके. वा.
त्याची रेंज, कापड भरपूर तुम्हाला आणि कलर रेंज पहा किती सुंदर आहे, सुपर कलर रेंज अगदी पूर्णपणे.
नक्कीच.
याच्यामध्ये डिझाईन्स तुम्हाला दोन तीन डिझाईन येतात. हे केवळ मात्र अडीचशे रुपयाला बसेल आपल्याला. क्वांटिटी या बेसच्या हिशोबानेच मी रेट देतो तुम्हाला सगळे.
ओके.
आता यानंतर आपण पाहू सिंथेटिक, की जी हे इटालियन क्रेप म्हणू किंवा टर्की म्हणू हे कापड, ही सुद्धा व्हरायटी बसेल तुम्हाला अडीचशे रुपये विथ पीस अडीचशे रुपये.
वा. एकदम. ओके.
त्याच्यानंतर हे आहे प्युअर शिफॉन, नारा शिफॉन.
हे नारळ म्हणून एकदा हलका फुलका आहे. विमलॉनची क्वालिटी आहे, क्वालिटी चांगल्यापैकी मिलची ब्रँडेड क्वालिटी आहे.
नक्कीच.
विथ ब्लाऊज हे बसेल सव्वा तीनशे रुपये. क्वांटिटी पंधराच्या पुढे जर रेट क्वांटिटी असेल तुमची तर हे दोनशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल जाईल आपल्याला.
ओके.
क्वांटिटी पंधराच्या पुढे गेली की दोनशे पंच्याहत्तर.
ओके.
ठीक आहे. आता त्यानंतर आपण पुढचा एक आयटम पाहू. हा एक सुंदर आयटम आहे, सध्या बॉर्डर पॅटर्नमध्ये छान आयटम आहे की अलीकडे महिलांना काय होतं, बरेच जण काठापाच्या साडी देतात किंवा त्यांच्याकडे स्टॉकला असते, मग रोजच्या वापरायला काय, तर त्याच्यासाठी हा एक कलेक्शन छान आहे.
वा. नक्कीच.
याला मार्बल प्रिंट म्हणतात, डिजिटल प्रिंट म्हणतात. कापडही छान आहे, मॉस टेक्चर आहे, सिफॉन आहे, याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे. ही रेंज बसती फक्त फोर एटी फाईव्ह, पंच्याऐंशी रुपये.
वा.
त्याच्यानंतर सगळ्यात सुपर डुपर आयटम हा आहे पहा, सुंदर आहे, वारली प्रिंट, सुंदर साडी आहे, विथ ब्लाऊज पीस साडी आहे. पदर येणार ह्याला विथ ब्लाऊज पीस साडी आहे.
वा.
ही फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला बसते, तीनशे पन्नास.
तीनशे पन्नासला. ओके.
आणि क्वांटिटी पंधराच्या पुढे जर असेल तर तीनशे रुपये. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला पंधरा पीसच्या पुढे जर घेतली तुम्ही क्वांटिटी तर त्याचे रेट तुम्हाला कमी बसणार आहेत. आणि बाकी हे सुद्धा रेट रिझनेबल आहेत, कारण ह्याची मेन क्वालिटी चांगली आहे.
नक्कीच.
ह्याची हे जे क्वालिटी आहे हे प्युअर तासपा लिनन म्हणतात ह्या मटेरियलला, म्हणजे वॉश अँड वेअर, इतकं सुंदर क्वालिटी आहे की बस.
बरोबर आहे. ओके. बरोबर.
आणि लांबी रुंदी फुल, कारण काय होतं देणे घेण्याच्या साडी म्हणलं ना की शक्यतो व्यापारी सुद्धा काय करतात ह्याच्यामध्ये मीटर कट कमी आणतात की काय द्यायला घ्यायलाच लागतं, कुठं स्वतःला वापरायचं आहे. पण नाही, ह्यातली जरी स्वतःला तुम्ही वापरली तर बिंदास वापरा, एवढी गॅरंटी चांगली निघते.
नक्कीच.
हे तुम्हाला मुद्दामून दाखवतोय सेट टू सेट.
बरोबर आहे.
फक्त याच्यामध्ये जर समजा कधी एखादा आयटम डिझाईन संपली तर तुम्हाला रिपीट मिळू शकते, तो काय प्रॉब्लेम नाही म्हणजे, कारण हा आता एप्रिल मे पर्यंत सगळा सेटअप आहे.
ओके.
ह्याच्यानंतर हे सगळ्यात सुपर डुपर आमचा आयटम आहे soft touch, full quantity rate हा ऑनलाईनला साडेसातशे रुपये विकतात, हे आपल्याकडे केवळ मात्र पाचशे पंच्याहत्तर रुपये विथ ब्लाऊज पीस साडी आहे.
वा.
ही सुद्धा तुम्ही पंधरा पीसच्या पुढे गेला तर पाचशे रुपये रेट बसेल.
ओके. सुंदर.
सुंदर आयटम आहे. ह्याच्यात तुम्हाला कलर आणि डिझाईन, कापड एकच, टेक्स्चर एकच येणार आहे. ह्याच्यात तुम्हाला कलर डिझाईन भरपूर पाहायला मिळतील, फक्त प्रत्यक्ष तुम्ही आला तर जास्त तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच टाईपमध्ये हे एक आहे सिक्वेन्स वर्क, ही बसते सातशे पन्नास रुपये विथ ब्लाऊज पीस,
सुंदर.
सातशे पन्नास. हाही तुम्हाला पंधरा पीसच्या पुढे गेला तर त्याचा रेट तुम्हाला कमी बसेल.
नक्कीच.
हे तुम्हाला अगदी ओपन रेट मी तुम्हाला देतोय. सगळी कलरही छान आहे, डिझाईन त्याच्यामध्ये छान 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 मिळतील. त्याच्यानंतर हे आहे मलबाटिक, ह्याच्यामध्ये तुम्हाला वर्क आणि विदाऊट वर्क असं दोन्ही मिळेल. ह्याच्यामध्ये विदाऊट वर्क आहे ती पाचशे पंच्याहत्तर, विथ वर्क आहे ती साडेसातशे रुपये.
ओके.
त्यानंतर हे आहे खड्डी जॉर्जेट, विदाऊट अबला, असे दोन्ही येतील ह्यामध्ये.
मोस्ट ओके.
साडेआठशे ते हजार ही रेंज ह्याच्यामध्ये तुम्हाला बसेल.
वा,
सुंदर डिझाईन आहे, सुंदर कलेक्शन आहे त्यामध्ये
सुंदर.
आणि full guaranteed wash and wear बिलकुल.
okay.
आणि वर्क आहे, हे म्हणजे वर्क आहे, प्रिंट नाही आहे, गोल्ड प्रिंट नाही आहे, ही वर्क आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा एक आयटम आहे, बनारसी सिल्क म्हणून विकतात मार्केटला, त्याला रजवाडी म्हणतात, कोण कोण बनारसी म्हणतं.
ओके.
ही रेंज आहे मात्र चारशे ते पाचशे.
चार.
देवीला साडी लागते किंवा द्यायला घ्यायला साडी पाहिजे तर त्याच्या हिशोबाने हे चारशे पाचशेच्या बजेटमध्ये अतिशय सुंदर कापड आहे.
बरोबर आहे.
म्हणजे रेंज वाईज जर विचार केला तर सुंदर आयटम आहे. त्यानंतर हा एक सुंदर एक आयटम आहे आमचा, सध्या आम्ही क्वांटिटी बेसने विकतो.
वा.
ही जी आहे सिल्वर जरी चिट पल्लू, चिट पल्लू म्हणजे साधा लायनिंग पल्लू,
ओके.
लायनिंग पल्लू येतो याच्यामध्ये. कलरची रेंज सुद्धा छान छान आहे. ही तुम्हाला केवळ मात्र सहाशे पंचवीस.
या पॅटर्नमध्ये तुम्हाला बुट्टीमध्ये सुद्धा व्हेरिएशन मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण आहेत. फक्त सहाशे पंचवीस रुपयेमध्ये ही साडी मिळते बघा.
हा एक आयटम सुंदर आहे, ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पदर आणि सेल्फ पदर असं दोन्ही व्हरायटी मिळेल.
अच्छा.
रेंज साधारण सहाशे पंचवीस सहाशे पन्नास त्याच्या आसपासची रेंज बसेल तुम्हाला.
ओके.
ह्यामध्ये तीन चार डिझाईन येतात, त्या डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील.
ओके.
कलर सगळे पेस्टल येतील, लाईट पिंक, लाईट पिस्ता, लाईट ब्ल्यू अशा टाईपचे कलर रेंज येईल.
ओके.
त्याच्यानंतर हे आहे लिनन, हे लिननमध्ये व्हरायटी आहे, वन झिरो सेवन फाईव्ह फक्त only.
वाव.
Totally pastel shades design येतील त्यामध्ये.
डिझाईन तुम्ही पाहू शकता, जॉमेट्रिकल डिझाईन आहे. त्याच्यानंतर फ्लावर्सची वगैरे अशी आपल्याला डिझाईन्स पाहायला मिळणार आहे आणि सगळे ह्याच्यामध्ये पेस्टल शेड्स आपल्याला पाहायला मिळणार आहे तिथे.
त्यानंतर हे आहे सुपरनेट कोटा, ही सुपरनेट कोटा
सुपरनेट कोटा. वाव.
सुंदर रेंज आहे.
वाव.
सुपरनेट कोटामध्ये ह्याच्यातही कलर तुम्हाला भरपूर पाहायला मिळते आपल्याकडे. ह्याची रेंज आहे ही वन झिरो सेवन फाईव्ह फक्त. वेअरला छान आयटम आहे. त्याच्यात हा सिल्की बेस आहे तो बाराशे पंच्याहत्तर.
नक्कीच. अच्छा, सुंदर.
त्यानंतर हा एक आहे सॉफ्ट सिल्कमध्ये कंची, कंची टेम्पल म्हणून एक आयटम आहे, सुंदर आयटम आहे, guaranteed full with blouse piece, rich pallu येणार, फक्त one zero seven five.
कंची. वाव. Okay.
यामध्ये तुम्हाला डिझाईन आणि कलर जवळपास पंधरा ते वीस कलर पाहायला मिळतील.
ओके. वाव.
रेंज साधारण हजार पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर, हे बॉर्डरलेस आहे आयटम हा.
हे बघा, इथे तुम्हाला विथ बॉर्डर, विदाऊट बॉर्डर असे ऑप्शन्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे. येऊन एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा.
लोकांचं जर इंस्टाग्राम जर तुम्ही बघत बघत असाल, संजू गायकवाड या नावाने इंस्टा आपलं आहे, त्याच्यामध्ये ही बॉर्डरलेस एक आयटम सुंदर आम्ही क्वांटिटी विकतोय.
ओके. वा,
सुंदर आयटम आहे, one zero seven five only, एक हजार पंच्याहत्तर.
सुंदर.
डिझाईन्स भरपूर आहेत.
वा
त्यानंतर ही आहे ऑर्गन्झा, फक्त आणि फक्त बस्ता स्पेशल सहाशे पंचवीस रुपये.
वाव
सुंदर साडी आहे, वजनाला काही म्हणजे काहीच वजन. हा एक आहे टिश्यू धर्मावरम, सुंदर आयटम आहे, फक्त आणि फक्त सहाशे पंच्याहत्तर, सातशे पंचवीस ह्या रेंजमध्ये ही व्हरायटी बसेल आपल्याला.
वा, सुंदर.
छान आयटम आहे, द्यायला घ्यायला सुद्धा गॅरंटेड, क्वालिटी फुल गॅरंटेड आहे. Pallu, border with blouse piece,
okay,
collection छान आहे पहा.
नक्कीच.
काय एक पैठणी कन्सेप्ट, मुनिया बुट्टा आहे, पिकॉक बुट्टा आहे, असे वेगवेगळे बुट्टे ह्यामध्ये आहेत. रेंज कमी आहे, सहाशे पंचवीस फक्त. सर्व साड्या विथ ब्लाऊज पीस आहेत. त्यानंतर हे आपलं एक ठरलेला बऱ्याच वर्षापासून ही व्हरायटी जी बनती आहे, आजही याच्यामध्ये इतकी डिमांड आहे कापडामध्ये की छान निघतात. रिच पल्लू आहे, फक्त आणि फक्त सातशे पंच्याहत्तर रुपये, म्हणजे जास्तही रेट नाही आहे.
ओके. वा,
त्याच्यामध्ये आठ ते दहा कलर पाहायला मिळतील तुम्हाला. त्यानंतर हाच बेस्ट आयटम आहे, ह्याला रजवाडी कलमकारी म्हणतात.
कलमकारी.
रजवाडी कलमकारी सुंदर आयटम आहे आणि फक्त आठशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल.
का?
साडी प्लेन.
ओके.
ह्या सेममध्ये आपल्याकडे ड्रेस मटेरियल सुद्धा मिळेल बरं का.
अच्छा.
आणि याचं ड्रेस मटेरियल आपण बनवलेलं आहे विथ दुपट्टा, सलवार आणि टॉप, तो आहे एक हजार पंच्याहत्तर आणि साडी बसेल आठशे पंच्याहत्तर.
ओके. सुंदर.
त्याच्यानंतर हा आहे डोली सिल्क, फक्त आणि फक्त नऊशे पंच्याहत्तर.
वा, तुम्ही
ह्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला वीस ते पंचवीस कलर पाहायला मिळतील. यामध्ये वीस पंचवीस कलर पाहायला मिळतील आपल्याकडे.
इथे नक्कीच.
डोली आहे
वा, सुंदर.
आणि मध्ये सेल्फ डिझाईन आहे, सुंदर साडी आहे आणि मेन म्हणजे वॉश अँड वेअर आहे. ह्याला कुठलीही ड्रायक्लीन लागत नाही, काय नाही काय नाही.
बरोबर.
आणि रेंज वाईजही छान आहे, आठशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, हजार पंच्याहत्तर. आणि ह्याच्यामध्ये हा एक आहे इक्कत पटोला, हाही सुंदर आयटम आहे, हे फक्त आणि फक्त नऊशे पंच्याहत्तर.
वाव
त्यानंतर हा आहे डोला, प्युअर डोला. ह्याच्यामध्ये एक हजारापासून ते सोळाशे पंच्याहत्तरपर्यंत वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळं कापड त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडे.
वा, सुंदर.
सिंगल बुट्टा, डबल बुट्टा, मीना बुट्टा ह्या टाईपच्या कलेक्शन त्यामध्ये मिळेल.
अच्छा.
हा आहे लक्ष्मी चेक्स, सिल्की बेसमध्ये आहे, फक्त आणि फक्त तेराशे पंच्याहत्तर रुपये.
ते वा.
त्यानंतर हा एक सुंदर आयटम आहे, याला बनारसी कतान म्हणतात, कोण याला मधुबनी म्हणतं.
ओके.
छान व्हरायटी आहे ही, फक्त आणि फक्त पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये.
वाव.
हा एक आयटम सध्या करवलीला, वरमाईला जास्त डिमांडेड आहे, म्हणून हा स्पेशली त्याच्यामध्ये दाखवला आहे.
बरोबर आहे. सुंदर.
कलरची रेंज हा आपण स्वतः डेव्हलप केलेली आहे.
ओके.
आमच्या दुकानात अजून एक फॅसिलिटी तुम्हाला सांगतो. साडेतीन हजारच्या पुढची जर साडी तुम्ही घेतली तर त्याच्यामध्ये फॉल पिको आपल्यातर्फे फ्री आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही साडी घेताल त्याच दिवशी साडी ठेवणं गरजेचं आहे.
ओके.
त्यामुळे तुम्हाला साडीला फॉल पिको आपल्यातर्फे फ्री असणार आहे. पुन्हा एकदा मी आपल्या दुकानचा पत्ता मेन्शन करतो आहे. बऱ्याच जणांची मिस्टेक काय होते, बरेच जण शनिवारवाड्याकडनं येतात पण डायरेक्ट त्या तुमच्या काका हलवाई किंवा तुमचं दत्त मंदिर तिथपर्यंत जातात, तर ते उलट जातं तुमचं. तर त्याच्याहीपेक्षा तुम्ही दगडूशेठवरनं येताना पहिल्या सिग्नलला जर राईट मारला तर राईट मारल्यानंतर लक्ष्मी रोड लागतो, लक्ष्मी रोडला सेकंड लेफ्ट. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, सेकंड लेफ्ट की ज्याच्यामध्ये रोनक पावभाजी किंवा अगत्य हॉटेल ही जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये डायरेक्ट डेड एंडला यायचं आहे. आता नव्याने भाग्यलक्ष्मी ज्वेलर्स म्हणून दुकान चालू झालं आहे, त्याच बिल्डिंगमध्ये पहिल्या मजल्यावरती आपलं दुकान आहे. रंगवर्षा म्हणून जे रेडीमेडचं दुकान आहे त्याच्या बाजूने आतमध्ये एंट्री आहे, त्यामुळे तुम्हाला यायला अगदी सोपं आहे. तर कृपया फक्त आणि फक्त दगडूशेठ गणपती झाल्यानंतर जो सिग्नल येणार सिग्नलला राईट मारा. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वारगेटवरनं येणार आहात, सारसबागेवरनं येणार आहात, टिळक रोडवरनं येणार आहात, तर बाजीराव रोड जो आहे त्या बाजीराव रोडला तुम्ही शनिपारचा चौकचा जो सिग्नल आहे तो सिग्नल पास केला की तुमच्या डाव्या हाताला चितळे बंधू मिठाईवाले आहेत, बरोबर उजव्या हाताला बँकेची, महाराष्ट्र बँकेची अतिशय मोठी दगडी इमारत आहे. बस दगडी इमारत संपली की तिथनं आत या तुळशीबागेमध्ये बँकेच्याच इमारतीच्या मागच्या मागे मागेच इमारत आहे आपली, तिथे हेच सेम दुकान भाग्यलक्ष्मी ज्वेलर्स किंवा रंगवर्षा, तिथून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. पहिल्या मजल्यावरती पाच मजली दुकान आपलं आहे. त्यामुळे दुकान आणि फक्त एवढे एक फक्त मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, गर्दी असताना ग्राहकांनी गडबड नका करू. तुम्हाला व्हरायटी भरपूर आणि छान मिळेल, पण जर गडबड केली ना की का होतं, दाखवणारा डिस्टर्ब होऊन जातो. तुम्ही शांतपणे बघत राहा, तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी आम्ही नक्कीच दाखवू, तुमचं समाधान होत तोपर्यंत. फक्त का होतं, गडबड केली की मग आम्हाला लक्षात येत नाही की काय दाखवायचं, कारण पाच मजल्यावरती सगळ्या गोडाऊन पॅक असतात, बंद असतात, खोलणं आणणं त्याच्यामध्ये वेळ जातो. तर तेवढा फक्त कृपया तुम्ही थांबून पहा, तुमचं समाधान नक्कीच होईल एवढी मी खात्री तुम्हाला देऊ इच्छितो. आणि छान अशी व्हरायटी आहे. तुमच्या केवळ सहकार्यामुळे आज पस्तीस वर्ष एक मराठी माणसाचं दुकान इथे पहिल्या मजल्यावरती आहे, ते जरूर लक्षात ठेवा. बस तुम्ही केव्हाही या, फक्त सोमवारी दुकान बंद आहे. दुकानाची वेळ सकाळी अकरा ते रात्री आठ, कारण का होतं आठला बंद करण्याच्या मागचा विषय एकमेव एकच आहे, त्याच्यापुढे दोन ते अडीच तास आम्हाला घड्या घालणं आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं, त्याच्यामुळे आम्ही आठला बंद करतो. तर कृपया दुकानाची वेळ लक्षात घ्या, सकाळी अकरा ते रात्री आठ. धन्यवाद. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड तिळगुळासारख्या छान छान शुभेच्छा. ओके.